हा, दोन तीन गावात अशी उलथी पडते या गावात.
अरे पाच गावं सांग, पाच गाव जेवू घालू आपण. अरे ते बँकेवाले काय कोण हप्ता वसूल करायला आले.
माय लिंबा खाली बसू काय कोणी रानटी दिसते जरा मग. ते गुड्डीच लग्न करणार म्हणते तुम्हाला.
माझ्या गुड्डीच लग्न तुझ्या. हा बोला ना पाहुणे, करायचं ना.
अरे काय रे शपटा सकाळी सकाळी आडून राहिला.
व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका मित्रांनो, लवकरच व्हिडिओ सुरू होत आहे. लाईक सबस्क्राईब नक्की करा प्लीज. को बाबा.
बोल शंतनू.
यावर्षी गहू चांगला टॉपवर येईल दिसतो राव मला.
अरे टॉपवर म्हणजे गहू एकदमच जमेल.
किती 5-6 क्विंटल होईल?
अरे 20 क्विंटल लोक गहू होते बावळ्या.
बापा बापा, 20 क्विंटल.
हा.
मी काय म्हणतो,
हा बोल.
यावर्षी मग बबडीच लग्न करायचं का?
अरे लय नादर आहे. अरे शंतनू, तो गुड्डीचा इतका निर्णय घेतला अर्जंट लग्नाचा, ये रीती इकडं तिकडं हिंडून राहिली, तोंडच मारून राहिली, तिचं तडकन लग्न करून टाकायचं.
हा, इकडे तिकडे तोंडच मारू राहिली ती. हा, दोन तीन गावात अशी उलथी पडते या गावात.
अरे पाच गावं सांग, पाच गाव जेवू घालू आपण.
बरं मग मी पाहतोय का त्याचा सोयरीवाल्याचा फोन आला की गुतो त्याचा आकडे तिकडं.
हा लगे बिलकुल जमून घ्यायचं.
हा चालतंय मग, चला जाऊ घरी. अरे बापरे, आता उद्या गव्हाला पाणी देणं पडतो. ऊस काय भिजवायचा आहे का नाही, कारण म्हाताऱ्याला विचारून घेणं पुरण नंतर. कोणचा फोन आला आता मायला पकडेच का.
हॅलो.
हॅलो,
हा, विकेट लागला का म्हणलं फोन?
हा बोला ना. राम राम पाहुणे, बोला ना, काय म्हणता?
हा, Shantanu Gadekar लागला ना?
हो हो, Shantanu Gadekarच बोलतो ना, बोला ना, काय म्हणता?
ते गुड्डीच लग्न करणार म्हणते तुम्हाला.
माझ्या गुड्डीच लग्नाचा विषय हा. हा बोला ना पाहुणे, करायचं आहे ना.
हा, नवरदेव का मग आपल्याकडे?
नवरदेव आहे का?
हा.
बरं ठीक आहे, या ना वीरखेडला या तुम्ही, भेटू आपण.
बर बर, MIDC कामाला आहे, चालेल ना तुम्हाला?
अरे वा अरे वा, काऊन नाही, तुम्ही या ना भेटून आपण, वीरखेडला या तुम्ही उद्या. काय म्हणता?
बर बर, चालतं मग, लावतो तुम्हाला फोन.
हा ठीक आहे, या. हा हा, नंबर फिट करून घ्या आपला.
बर बर, ठेवतो.
हा. ओ बाबा, ओ बाबा,
अरे काय झालं शपटा तुला आरडायला?
वाल डगील डोरांनी ओ ह्यो कामच असंच केलं म्या. आता मला एका पोराचा फोन आला, MIDC कामाला येते पुण्याला.
अरे MIDCत आहे पण ते पोरग आपण पाहिल्याशिवाय जमन का?
ओ म्या उद्या बोलवलं आणि त्याला वीरखेडलं.
अरे जोडाला जोड लागला पाहिजे. पोरग पाहिलं की आंधळ आहे का खुळं आहे?
ओ जोडायला जोड लागणार तसं कसं जमन बाबा.
हा बरं झालं, बोलो.
मी बोलवलं जाईल उद्या, मस्त दाढी गिडी चक पकट राहा तुम्ही.
बर बर
हा, आणि त्या गुड्डीला पण सांगून द्या, इकडे इकडे तोंड नाक मारू मला गपचित त्याच्या कामाशी काम कर म्हणतील.
बर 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 ठीक आहे.
हा मग पटणार नाही काही सोयरीकच मोडली ते तंगडच मोडीन मी.
हां बर बर ठीक आहे.
हा सांगून दे तिला.
हा हो.
मायले पोरावाले काय का मायले बाबा, हो बाबा.
अरे काय रे शेपटा, सकाळी सकाळी आडून राहिला?
पोरावाले आले काय का?
अरे ते बँके आले काय करू, हप्ता वसूल करायला आले नाही, पळणं पडण मागच्या दर्जाकून.
ऐका तुम्ही, मबली नजर आज भारी आहे, तुम्हाला काही दिसत नाही.
हा हा
लिंबाच्या मागून दिसू राहिले काहीतरी आले वाटतं.
हा ते ढवळे
तुम्ही वा गुड्डीला म्हणा लवकर आटा म्हणा.
बर बर.
चहा पाण्याची नाश्ता करून घ्या म्हणा.
हा बर.
हा
हा
येऊ द्या.
हो हे घर दिसत काय नाही पिवळं.
हा ते मॅप मध्ये दाखवू राहिले.
हो का?
पण मग इतका अडचणीत इतकं जंगलात घर कोणाचं बांधले बापा हे?
आज नको म्हणू बापा, पोलीस कमी आधीच येडा झाला तू.
म्हणजे जंगली दिसते बापा जरा.
हो जंगली गिंगली चाल मग गाडीस.
नाही तर काय, इतक्या अडचणीत घर राहत असतं कोणाचं?
नाही नाही हेच वाटू राहिलंय मला. चल चला.
चला पा.
राम राम पाहुणे, राम राम.
राम राम पाहुणे, राम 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 राम.
या बसा, तू चहा घे सांगतो. बाबा ते तप्पड गिप्पड चटई गिटे आणा लवकर, पाहुणे आले.
आपलं घातलं ना
बसा पाहुणे या.
मायचं लिंबा खालीच बसू ते काय करून रानटीत दिसते जरा मग. चला चष्मा बिलच पडतोय खाली खाली.
हो बाबा हो घ्या ना चटई, घ्या ना ती.
अरे काय अरे चटाई तो ती वावरात नेले ना.
वावरत नेली
हा ते लिंबाखाली तप्पड आहे आपलं ढवळं फन्नी ती टाकायला सध्या.
काय रानटी म्हणा ना ते आपल्याला, तुम्ही असं काय करू राहिले?
अरे मग आता नाही ना ती वावरात सुडीवर टाकेल तर चटाई.
बरं घ्या गुंडी गिंडी लावा ती वरती.
हा हा
पदशीर दादा रुबा पाडला बघ बरं का, पोरीवाले आपण सध्या डिमांड आहे पोरीला.
हो हो नाही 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 डेअरिंग गाजवायची चांगली सण.
हा हा गाजवाची. बसा पाहुणे, बसा
हा धर तिकून थप्पड धर पाहुण्याला.
बसा पाहुणे,
हा हा बसा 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 पाहुणे बसा बसा
बसा. पाय द्या, पाय द्या, पाय द्या ते बसा बाबा, बसा ना. या
अरे बरोबर बसा बसा.
बसा बसा
दादा, या बसा. दादा बसा ना,
बसा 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 बसा.
बसा. ए पाणी आण, पाणी गुड्डे पाणी आण.
अरे राम.
मायले गुड्डी पाणी आण, ठीक नाही का काय मायला मला चालणं पडत. बसा पाहुणे, लिंबू सरबत घेऊन येत मी.
बर बर
हा बसा बसा बाबा, पाहुणे दर्शक ध्यान ठेवा.
लवकर या जरा.
हा बसा ना सोय रे, बसा ना, बसा ना बाबा.
बर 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 बर.
बस.
कस काय आले पाहुणे हो?
पोरगी पाहायला आलो तुमची, फोन लावला काल शंतूला मी.
असं असं शंतनून फोन लावला होता का?
हा मग हा बोला मग पोरगी गिरगी.
बर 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 ठीक आहे मग, बरे झाले आले. बर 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 पोरील बोलवतो ना, पण मला आवडलं विचारून घेऊ द्या ना, कोणत्या सर्व्हिसला कोणता आहे, कोणत्या सर्व्हिसला कोणता आहे.
बर बार बार विचारा ना हो, पोर आपली एक नंबर क्वालिटी पाहिजे.
हा बर बर बर.
हा मग काय.
हां
घ्या पाहुणे पाणी घ्या.
बाबा अंड्यात पाणी आणलं, रानटीत दिसते.
हो नाही पण म्हणू नको आपली पोरगी नाही कोण डबल.
ते पण.
घ्या बाबा पाणी घ्या ना सोय रे.
हा हो पाहुणे.
हा पाणी घ्या.
मग काही तकलीफ तर नाही झाली नीट लोक तर?
घेतो रे. नाही नाही, कत्ताई
नाही नाही, एक नंबर रस्ता आहे ना हो तुमचा रस्ता का?
हा रास
गारा बांधणी भाऊ, कत्ताई गारा बांधणी लगे, एक नंबर
काहीच नाही राव.
एकदम सरळ रस्ता आहे आमच्या इथलोवर
रस्ता तुमचा.
एकदम वा वा,
यायला.
हा बाबा,
हा मग.
टापटीप रस्ता आहे तुमचा.
कायच काम नाही
आज तर ते बनवून झाली आहे, बांधल्यावर मायला विमानतळच बनणार ते.
हा, हे सिंगल फीजची लाईन आणली इथून तिथून.
क्वालिटी नो. हो का, मस्त काम झाली मग.
हा.
घ्या पाणी घेऊ का पाहुणे?
नाही नाही, बस.
नाही, बस बस,
नाही बरं झालं, ओके लगे.
ओ जारचं आहे.
नाही नाही, बरं झालं.
नाही नाही, बस झालं.
झालं.
लागलं ना त्याच्या अर्थ आम्हाला कस्टमरला.
अरे शंतनू, मल दे पाणी.
हा पाणी घ्या.
हा.
हो फोनवर तर सांगितलं एकच नवरदेव आहे. येते गये लीट आहे नवरदेव कोण नेमका विचारला?
मागचं विचारून घे ना.
माय सगळेच रग गेले तुला म्हातारे संकट या. बाबा मी काय म्हणतो,
हा,
नवरदेव तिन्ही पैकी कोणी म्हटले?
तिन्ही नवरदेव ना हो?
अय्या, सगळे गोस दरम्यान टाइम म्हातारे ना गावातले.
मग
मी म्हणतो MIDCतला कोणता आहे मग इथला?
हा MIDCतला तो आहे ना, 7,500 रुपये महिना दिलं. हा MIDC वाला का?
हा
MIDC वाला हे ना,
नमस्कार बाबा.
नमस्कार.
7,500 रुपये महिना दिलं.
हा
किती?
7,500 रुपये महिना दिला.
7.5.
मग <clears throat>
हा,
हो का?
मग
12 घंटे ड्युटी आपली.
12 घंटे ड्युटी का?
हा.
हो,
यो
यो ढोर डॉक्टर आहे.
डॉक्टर साहेब आहे के?
मग 3,500 रुपये महिना दिलं सरकारी दवाखान्यावर.
सरकार दवाखान्यावर त्यो.
मग
अरे पलीकडे जसा काळा रंगीला दिसतो. ह्यो कोणता म्हटलं बाबा मग?
<clears throat> यो का,
नमस्कार बाबा.
नमस्कार.
नमस्कार.
यो ITI व्हायले जोडादाडीच काम जम त्याला.
जोडाजाडीच करतो त्यो?
हा <coughs> हा, तो सगळं जोडतो, जे तुम्हाला जोडून घेस ते सांगा तुम्ही काय जोडायचं.
काय जोडतो त्यो? काय जोडतो म्हणलं त्यो? बापरे, हो का?
हा
बरं ठीक आहे, मग आपण कार्यक्रमात सुरुवात करू म्हणलं मग.
हा करू ना. आज हेच सांगा नवरदेव कोणता पसंत तुम्हाला. हा <clears throat> हा
नवरदेव का? पाहू ना म्हटलं पोरीला कोणता पसंत पडतो तो.
<coughs> बर चालतं मग.
हा हे सगळे खाकवेल दिसते बाबा.
बर
हे
हा म्हातारा मोठा रगेल दिसतो.
रगेल का?
हा.
चष्म्याच वरून पाहू राहिला देव.
हो.
मी काय म्हणतो, काय करायचं मग?
हं. आजच्या पोरीच्या हिशोबाने घ्यायला लागेल ना.
हो का?
नवरदेव कोणता पसंत आहे काय आहे.
बरं पाहुणे हो, पोर चांगले टापचे दिसते तुमचे.
मग क्वालिटी पाहिजे कसे पहा ना, चिकण्याचे चोपडे. हा
राम राम बाबा.
राम राम.
मग ITI होईल.
बर.
म्या वेल्डर करेल, वेल्डर.
वेल्डर.
जोडाजाडीच कामं जमते मला चांगले.
बर बर.
हा. तू नंबर एक जोडाजाडीच कामं जमते.
नंबर एक चे. बर ठीक आहे.
हा.
MIDCतलं काय करतो तो?
तुम्ही विचारून घ्या, पोराला बोलून घ्या ना तुम्हीच.
मीच विचारून घेऊ का?
हा
बर बर. काय करतो बाळा तू MIDCत?
नमस्कार बाबा, मी MIDC येते कामाला.
नमस्कार. बर, काय काम करतो MIDCत?
MIDC watchman आहे मी.
वॉचमॅन आहे का?
हा.
पेमेंट काय?
पेमेंट 7,500 पेमेंट आहे आपल्याला.
बर ठीक आहे.
हा, OT गिटी मारली की 9-10 लोक जातो.
हा चांगलं आहे.
बरं आहे ना?
हो. डॉक्टर कोणता आहे मग?
<clears throat> डो डॉक्टर का यो काय तुमच्या पुढं?
हां. बर.
हा विचारून घ्या ना त्यालाच.
पेमेंट काय आहे त्याला?
कर भाऊ, पेमेंट काय?
राम राम बाबा.
राम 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 राम.
आहे आपली पोटा पाण्यापुरती पेमेंट. तुम्ही पोरगी द्या सांगतो सुखात आपण तिला.
बर ठीक, बर बर.
हा.
आमचं काढलं खलडून पुसून तुमच्या पोरीस गुणगान सांगणार जरा. हा.
माल बाबा, पोरीचं तर सगळं तोंडच लाले आपल्या.
बर. हं.
आता यायला काय सांगायचं गुणगान, यायला काही माहीत झालं नाही गावावाल्याकडून. गावातले भलते जळके पा.
सांगितलं असून कोणा काही.
मायची गिडे तंगडच मोडून टाकताय का नाही सांगता.
मग.
पोरगी सोन्यावानी आमची गाय, गाय जर्शी गाय. हा हा हा. तुम्ही कधी माणसां पोळी बनव, तुपाला पोळी लावून बनवती. आणि तुमच्यावर चोपडे का आहे, चोपडे पडन ते मायला आहे चमकन निसते ते.
<clears throat> चोपडेच पाडा फक्त, नाही तर पाड उलट्या आम्हाला.
सवय पाडून घ्या म्हटलं तुम्ही, उलथे पालते तर होणारच तुम्ही.
हो पाहुणे.
आज काय म्हणून राहिले तुम्ही?
ओ पाहुणे, राग मारून ना घेऊ देऊ, पोरीला पाहून उलथे पालचे वाचा आणि तुम्ही असं म्हणणं होत मग पा. थंड घ्या अंदर तुम्ही.
असं एक ते.
हा ना, असं चिंते हा.
बरं ते टाइमपास बंद करा एकदा, मला जायचं MIDCत कामाला. ते पोरगील घ्या बोलून एकदा.
हो का?
हा.
बोलू ना, पाणी घ्या एकदा जरासं थंड.
काय पाणी पाजता, पाणी पाज फोन मारता काय ना तुम्ही? पहिलंच तर एक गिल्ला चार जणांनी पिलाय.
नाही.
मायला नवरदेवाल्याकडचे तर ते घोड्यावर दिसू राहिले. हा, गुड्डीचा टपलं का?
अरे ती आटपून बसेले मेकअप गेकअप करून.
हो का?
हा.
बोलवतो पाहुणे मग.
हा बोलवा.
गुड्डे ये ना बाई लवकर ये. हा ये घोड्यावर आली ये. हा येऊ राहील तरी कळ मारा.
ओ बाबा,
हो आली का पोरगी? हा.
काय विचारा ना.
आली पोरगी? आली का पोरगी?
हा पोरगी का?
हा.
हा आणतो तिला, जाऊनच आणतो.
अहो बालवान लवकर, पोरं झोपू राहिले आमचे.
थंड घ्या, पाणी घ्या थंड.
नाही आता किती थंड पाजता, चहा तर पाजला नाही, थंड पाजतो.
चे चहा पत्ती संपली, मी आणतो पुरील बोलून आणतो. हा.
आणा आणा आणा.
ए गुड्डे, मायला घर तर उघडे सगळं, गुड्डी कुठे गेली?
इतक्या वेळ.
गुड्डे ओ त्या म्हातार दांगडू करू गुड्डी मायची. गुड्डे मायचा टन्नाईच्या म्हातारा, गुड्डे पळाले म्हटलं. बाबा बाबा, अरे बापरे, गुड्डी पळायला गुड्ड्या घेऊन.
अरे काय झालं, काय झालं? हा, पळून गेली?
हा
अरे
येतं म्हणी गाय जरसा गाय म्हणी तुमची गाय अशी, तुमची गाय
बाबा,
अशी कोणती काय आहे
हा
अशी कोणती काय बाबा
तुमची?
अशी कोणती काय होती?
हे?
गायच
बरं झालं लग्नाच्या आधीच उलट केलं तिने आम्हाला. लग्न झालं असतं तर मग काही गेलं असतं तिना.
होती, गायच होती, पण सुटला खुटा गेला उपसून खुटा आमचा.
आ
काय काय
अरे जाऊ दे ना, गेली तर मग.
काय गेले तर
ओ पाहुणे, पाहुणे तुम्ही काय करा, तुम्ही पुढच्या वर्षी या.
आम्ही काय करू?
हा.
भावांनो, हा कधी व्हिडिओ आवडला असता तर याच्यावर 5000 लाईक करा. पार्ट 2 कमिंग सून राहील. आणि हा व्हिडिओ फक्त कॉमेडी करता होता, कोणीच मनावर घेऊ नका भावना, थोडी असं शिवीगाळ होईल, तिच्यावर काही अडचण नाही. आणि पाहुणे, मी काय म्हणतो, थंड घ्या जरासं. <laughs>